श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जीवनात कितीही संकटे आली तरी या तीन गोष्टी कधीच विसरू नका. आजच्या वातावरणातही चाणक्यांचे शब्द खरे सिद्ध झाले. जर एखादी व्यक्ती या गोष्टीची काळजी घेत असेल तर तो जीवनातील सर्व त्रास टाळू शकतो. प्रत्येकाच्या आयुष्यात कधीतरी वाईट काळ येत असतो. या परिस्थितीवर मात करण्यासाठी चाणक्य यांनी चाणक्य नीती ग्रंथात तीन गोष्टी सांगितल्या आहेत. आचार्य चाणक्यांच्या त्या तीन गोष्टीबद्दलही तुम्हाला माहीत असणं आजच्या वातावरणातही चाणक्यांचे शब्द खरे सिद्ध झाले. जर एखादी व्यक्ती या गोष्टीची काळजी घेत असेल तर तो जीवनातील सर्व त्रास टाळू शकतो. महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्रास झाला तर तुम्ही त्यास सहजपणे सामोरे जाऊ शकता. एक, जेव्हा आयुष्यात असं संकट येतात तेव्हा मन विचलित करू नका. विचलित मन कधीही योग्य निर्णय घेऊ शकत नाही. म्हणून धीर धरा आणि आपलं कुटुंब, मित्र आणि जवळच्या लोकांना एकत्र ठेवा. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या बुद्धीने आणि मनाने काम केले तर त्याला सर्वात मोठ्या संकटाचा सामना करावा लागतो आणि त्या त्रासावर सहज विजय मिळू शकतो. दोन, चाणक्यांच्या मते कोणत्याही परिस्थितीत नकारात्मक विचार येऊ देऊ नका. नकारात्मक विचारांमुळे आत्मविश्वास कमी होतो. आपण कितीही अडचणीत साप नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कितीही संकट आलं तरी या तीन गोष्टी विसरू नका. मोठ्यातले मोठे प्रॉब्लेम्स होतील दूर. चला तर मग पाहूया. आजच्या वातावरणातही चाणक्यांचे शब्द खरे सिद्ध झाले. जर एखादी व्यक्ती या गोष्टीची काळजी घेत असेल तर. तीन, कठीण काळात कोणताही निर्णय घाईत घेऊ नका. घाईत घाईत अनेकदा तुम्ही परिस्थिती पूर्णपणे समजत नाही आणि चुकीचा निर्णय घेता. म्हणून सर्व बाजूनी समस्या काळजीपूर्वक पहा आणि निर्णय घ्या. अशा प्रकारे आपण पाहिलं की ती कितीही संकटं आली तरी या तीन गोष्टी विसरू नका. मोठ्यातले मोठे प्रॉब्लेम्स होतील दूर. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.